युवा शाहीर गंधर्व पृथ्वीराज देवानंद माळी सांगलीकर. आम्ही पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी आणि जनजागृती आणि वारकऱ्यांचं मनोरंजन करण्यासाठी ह्या पंढरीच्या वाटेवरती आलेलो आहोत. मग नियंत्रण मंडळ असेल आपल्या, परत वातावरण विभाग असेल आणि महाराष्ट्र शासन आणि आमची संपूर्ण टीम, मग आमचे गुरुवर्य वाबळे महाराज, चंदाताई तिवारी, माझे वडील देवानंदजी माळी, आम्ही सर्व जनजागृती करत रसिकांचं मनोरंजन आणि त्यातून जनजागृती आणि निसर्गाचा संदेश म्हणजे वाढतं प्रदूषण जे आहे, परत इंद्रायणी तुम्ही बघताय मोठ्या प्रमाणात वारकरी येतात, पण ती इंद्रायणी आपल्याला अस्वच्छ दिसते, गंगा आपल्याला अस्वच्छ दिसते, आपण त्यांना आई मानतो आणि त्यांना अस्वच्छ ठेवतो. ही फार मोठी आमच्या नियंत्रण मंडळाची खंत आहे, परत आमच्यासारख्या लोककलावंतांची खंत आहे आणि तीच जनजागृती करण्यासाठी आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. रक्षण करू पालन नित्य नेमान, निर्मल जल स्वच्छ व्हावा, हा तर निसर्गाचा ठेवा, प्रदूषण मुक्त भारत व्हावा, हाजी रहा जी जी, प्रदूषण मुक्त भारत व्हावा, हाजी रहा जी जी हाजी हाजी. झाडे लावा झाडे जगवा, सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला, पर्यावरणाचा संदेश देण्याला शाहीर आलाय दाराला. जिर रामादाजी जिर रामादाजी हे हा. अशा प्रकारे प्रबोधनपर पोवाडे वडिलांनी लिहिलेले आहे. निसर्ग आणि मनुष्य ह्यांच्यामधील जे काही नातं आहे, संत आणि निसर्ग यांच्यातील काही नातं आहे, ते समजावून सांगण्याचं काम माझी गुरुमाऊली वाबळे महाराज, परत आमच्या चंदाताई तिवारी, संध्याताई साखी आणि मी स्वतः करतो आहे. तर ते कशा प्रकारे, ऐका वारकरी गोष्ट सांगतो खरी, ऐका वारकरी गोष्ट सांगतो खरी, एक तरी झाड लावा हो आपुल्या दारी, एक तरी झाड लावा हो आपुल्या दारी, एक तरी झाड लावा हो आपुल्या दारी. शाहिरीला आणि शिवरायांच्या रचनांना मान्यता दिली जाते आणि तोच हा शाहीर, फक्त त्याच्यामधील आता आशय बदललेला आहे. पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी असा तो आशय झालेला आहे. पण हा मूळचा शाहीर हा शिवरायांचा, शिवतत्वाचा हा शाहीर कशा प्रकारे मी त्याची दोन कडवे तुमच्यासमोर सादर करतो. शिवराय होते ईश्वर, शिवराय होते ईश्वर सत्वगुणी नर दैवी अवतार, शोभतसे बाळ जिजाऊचा, वाटा सदैव शूरत्वाचा, पाठीशी हात पिताश्रींचा हजीर हाजी, पाठीशी हात पिताश्रींचा हजीर हाजी जी हजी हजी. काय वर्णू शिव बहादरी वीर केसरी, शत्रूस भारी वीर परिखंदा शाजीचा बाळ, रयतेचा करीतसे प्रतिपाळ, शिवबाला पाहून कापतो काळ जिरा हाजी, शिवबाला पाहून कापतो काळ जिरा हाजी जी हजी हजी. आई संगे मंदिरात जाई ऐकण्या कीर्तन हो जाई, ऐकण्या कीर्तन करीतसे भजन कीर्तन हो. आ जीर जिर हे जी जीर जिर हे जीर जिर हे जी जीर जिर हे जी जीर जी. असा हा मूळचा शिवरायांचा शाहीर, पण ह्या वारीच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र शासनाच्या तेच आहे, भारूडसुद्धा तेच आहे, फक्त त्यातला आशय बदललेला आहे आणि तो आशय पर्यावरणाची वारी आणि या विठुरायाच्या दारी असा आशय झालेला आहे.
वनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, आहे निरंतरी आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी. अहो जनीवनी हरी आहे निरंतरी, बोलिली वैखरी व्यासमुखे. जनीवनी हरी आहे निरंतरी, बोलिली वैखरी व्यासमुखे. माऊली म्हणतायत हे मी बोलत नाही, तर ही वैखरी बोलते स्वयं वेद व्यासांच्या मुखातून. आणि म्हणून जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, आहे निरंतरी आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी. अहो चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी, चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी, हरी विराटेसी एक वृक्ष, हरी चारही वर्णाच्या जाती धर्म न पाळता प्रत्येक देहामध्ये हरी आहे, तसा प्रत्येक तत्वातत्वामध्ये हरी रूपांतरित झालेला आहे माऊली. आणि म्हणून मला माऊली म्हणतायत की अरे मला एका वृक्षामध्ये विराट रूपात, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विराट रूपाच्या या वडाच्या झाडाचं, पिंपळाच्या झाडाचं पूजन करण्याची ही परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीने आपल्याला दिलेली आहे आणि ती आजही आपण जपतोय. पण फक्त पूजनासाठी ही झाडं नाहीत, तर बाबांनो फास्ट ऑक्सिजन वायू, प्राणवायू देणारी ही मोठ्या मोठ्या बुंद्यांची झाडं आहेत. आणि म्हणून ही झाडं आपल्याला लावली पाहिजे, जोपासली पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे. आणि प्रत्येक वारकऱ्यांचं कर्तव्य आहे माऊली, या वाटेला जर का जाता जाता एका एका वारकऱ्यांनी एक एक झाड लावलं तर ही माऊलीची वाट अगदी सावलीने झाकून जाईल. येणाऱ्या पुढच्या पिढीच्या या वारकऱ्यांना सावली देण्याचं कार्य आपण सर्वांनी मिळून करूया. आणि जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, आहे निरंतरी आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी.